नमस्कार, Learn With Rahul Wakchaure या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. मी घेऊन आलो आहे शिवजयंतीनिमित्त इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी छोटीशी भाषणे. भाषण क्रमांक 1. प्रिय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचे आदर्श आहेत. ते खूप शूर आणि हुशार राजे होते. त्यांनी आपल्या प्रजेवर खूप प्रेम केलं. महाराजांचं बालपण खूप मजेदार होतं. ते आई जिजाऊंच्या शिकवणीमुळे खूप शहाणे झाले. लहान वयातच त्यांनी तलवार चालवायला शिकली आणि शत्रूशी लढायला ते तयार झाले. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले बांधले. त्यांनी आपल्या लोकांना संरक्षण दिलं. ते नेहमी म्हणायचे, लोकांच्या सेवेसाठी राजा असतो, आपणही त्यांच्यासारखे शूर आणि पराक्रमी व्हायला हवं. भाषण क्रमांक 2. सर्वांना नमस्कार. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले प्रेरणास्थान आहेत. त्यांनी फार मोठं स्वराज्य निर्माण केलं. लहानपणापासूनच त्यांना शूर बनायचं होतं. जिजाऊ मासाहेबांनी त्यांना चांगले संस्कार दिले. शिवाजी महाराजांनी कधीच भीती दाखवली नाही. ते नेहमी म्हणायचे, आपण सत्य आणि मेहनतीने काम केलं तर यश आपल्याला नक्की मिळतं. त्यांच्या जीवनातून आपण खूप काही शिकू शकतो. आपण कधीच खोटं बोलायचं नाही आणि नेहमी प्रामाणिक राहायचं, हे त्यांनी शिकवलं. मित्रांनो, चला आपणही मेहनत करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखे चांगले नागरिक बनूया. भाषण क्रमांक 3. सर्वांना शुभ सकाळ. आजचा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. शिवाजी महाराज हे आपले प्रेरणास्थान आहेत. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना साहसाची खूप आवड होती. त्यांनी तलवार चालवायला आणि घोडेस्वारी शिकून घेतली. आई जिजाऊंनी त्यांना चांगले विचार दिले आणि खूप प्रेरणा दिली. शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य उभारलं. त्यांनी कधीच अन्याय सहन केला नाही आणि नेहमी सत्याचा मार्ग निवडला. आपणही त्यांच्या गोष्टी ऐकून प्रेरणा घेऊ आणि चांगले काम करूया. जय जिजाऊ, जय शिवराय.